एका छोट्याशा शहरात अर्जुन नावाचा एक मुलगा राहत होता. अर्जुनला चॉकलेट आणि गोड पदार्थ खूप आवडायचे. तो नेहमी म्हणायचा, आई, मला चॉकलेट दे. बाबा, माझ्यासाठी चॉकलेट आणा. घरात पाहुणे आले तरी तो फक्त म्हणायचा, मला चॉकलेट हवे. हळूहळू अर्जुनच्या डोळ्यांना सगळीकडे फक्त चॉकलेट्स दिसू लागले. तो नेहमी प्रार्थना करायचा की काश सगळीच दुनिया चॉकलेटची बनली असती, किंवा मी ज्याला स्पर्श केला ते चॉकलेटचे झालं असतं तर. त्या रात्री त्याला एक स्वप्न पडलं. स्वप्नात देव त्याच्या समोर प्रकट झाले आणि म्हणाले, बाळा, मी तुझ्यावर खुश आहे. एक इच्छा पूर्ण करतो, सांग काय हवे आहे तुला. अर्जुन लगेच म्हणाला, देवा, मी जे काही स्पर्श करीन ते चॉकलेटच व्हावं. देव हसून म्हणाले, जशी तुझी इच्छा. आजपासून तू ज्या वस्तूला स्पर्श करशील ते चॉकलेट होईल. सकाळी अर्जुन उठला आणि त्याने रजाईला हात लावला. आणि काय आश्चर्य, रजाई चॉकलेटची झाली. पुन्हा त्याने पलंगाला स्पर्श केला. पलंगसुद्धा चॉकलेटचा झाला. अर्जुनने पोटभर चॉकलेट खाल्लं. आता त्याला तहान लागली म्हणून तो किचनमध्ये गेला आणि पाण्याला हात लावला. पाणी पण वितळलेल्या चॉकलेटमध्ये बदललं. आता त्याला प्यायला सुद्धा पाणी मिळेनासं झालं. अर्जुनला भूक लागली म्हणून त्याने जेवणाला स्पर्श केला आणि काय, संपूर्ण जेवणही चॉकलेट झालं. तेवढ्यात आई आली. अर्जुनने तिला हात लावला आणि आई चॉकलेटच्या मूर्तीमध्ये बदलली. बाबा ऑफिसहून घरी आले. अर्जुन धावत त्यांच्याकडे गेला. त्यांनी सुद्धा त्याच्या स्पर्शाने चॉकलेटच्या मूर्तीचं रूप घेतलं. अर्जुन घाबरला. तो जोरात रडू लागला. देवा, मी मोठी चूक केली आहे. मला माझे आईबाबा परत हवेत. मला आता चॉकलेट नको. देव पुन्हा प्रकट झाले आणि म्हणाले, बाळा, जास्तीचा लोभ नेहमी दुःख देतो. प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते. जास्त झालं की ती गोष्ट नेहमी त्रासदायक ठरते. इतका म्हणताच सगळं पूर्ववत झालं. आईबाबा परत जिवंत झाले. अर्जुनने त्यांना घट्ट मिठी मारली. त्या दिवसानंतर अर्जुनने कधीही जास्त चॉकलेट खाण्याचा हट्ट केला नाही. मुलांनो, या कथेवरून आपल्याला काय शिकायला मिळतं? लोभ करणे वाईट आहे. प्रत्येक गोष्ट मर्यादेत असली तरच ती चांगली असते.
जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे छोटेसे योगदान आम्हाला अधिक सुंदर आणि नवीन कथा तयार करण्यास प्रेरित करते. कथांचे हे जग मुलांच्या निरागसतेने, शिकण्याने आणि मजेने भरलेले आहे. आपण ड्रीमलँडमध्ये पुन्हा एका नवीन सुंदर कथेसह भेटू. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा आणि ड्रीमलँडशी जोडलेले राहा.